मंचर शहराच्या हद्दीत असलेल्या लोंढेमळा वस्तीजवळ फिरणाऱ्या बिबट्याने मेंढीची शिकार केली. तसेच बिबट्याचे नागरिकांना दर्शन झाल्याची घटना घडली होती. याबाबतचा व्हिडिओ व बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर वन विभागाच्या अधिकारी यांनी घटनास्थळी पाहणी करत नागरिक, शालेय विद्यार्थ्यांना जागरूक राहण्याच्या सूचना केल्या. मराठी शाळेच्या उत्तर बाजूला अर्ध्या किलोमीटर अंतरावर शेतात बसलेल्या मेंढपाळाच्या वाड्यातील एका मेंढीची शिकार केली असल्याचे वनपाल संभाजी गायकवाड यांनी सांगितले. लोंढेमळा परिसरात दिवसाढवळ्या बिबट्या शेतात दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनी बिबट्या ऊसाच्या शेतातून केळीच्या बागेत जात असताना काढलेला व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला होता. बिबट्या असलेल्या ठिकाणापासून जवळच प्राथमिक शाळा होती. शनिवारी सुट्टी असल्याने शाळा बंद होती. मात्र घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वनपाल संभाजी गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देत परिसराची पाहणी करत जनजागृती केली आहे. शेतात काम करताना नागरिकांनी काळजी घ्यावी. प्राथमिक शाळेत मुलांना सोडताना व पुन्हा घरी नेताना पालकांनी बरोबर राहावे. शेतात काम करत असताना कोणाला तरी सोबत घ्यावे. मोठ्याने आवाज करावा, गाणी वाजवावी यासह विविध सूचना देण्यात आल्या. सदर बिबट्या हा गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी वारंवार नागरिकांना दिसत आहे. ज्या ठिकाणी बिबट्या दिसला त्या ठिकाणी लपन क्षेत्र कमी आहे. या ठिकाणी असलेला ऊस थोड्याच दिवसात तुटणार आहे. त्यामुळे बिबट्या या ठिकाणावर निघून जाईल. पुढील काही दिवसात या ठिकाणी पिंजरा लावण्याचे नियोजन देखील करण्यात येईल, असे वनपाल संभाजी गायकवाड यांनी सांगितले.